श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस अत्यंत शुभ परिणाम करणारा, तुझ्या मनावर, तुझ्या आयुष्यावर सुखद परिणाम देणारा आहे. या क्षणाला जे स्वामी प्रिय बाळ हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहे, त्यांच्या मनावर सुखद परिणाम आणि त्यांच्या आयुष्यात भरभराटीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश त्यांच्यासाठी योग्य वेळेवर न्याय करणारा आहे. देव त्यांना योग्य वेळेवर न्याय प्रदान करणार आहे. जर तुम्ही या संदेशाशी या क्षणाला जुळले आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देव तुमची काळजी घेऊन तुम्हाला हा संदेश प्रदान करत आहे की तुमच्या मनातली काळजी दूर करावी आणि तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे नेणारा मार्ग, स्थिरता, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती व्हावी यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत देण्यात आली आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. पुढील 11 मिनिटे हा संदेश मनपूर्वक ऐकल्यास तुमच्यासाठी अद्भुत, आनंददायक आणि आनंदाचा वर्षाव करणाऱ्या काही बातम्या, काही सुख तुम्हाला दिल्या जाणार आहे. तेव्हा पुढील 11 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंददायक असू शकतात. तुम्ही जर या संदेशासोबत पुढील 11 मिनिटे असाल तर आत्ताच होय, मी हा संदेश संपूर्ण ऐकेल असे टाईप करा. विविध मार्गांनी देव तुमच्यापर्यंत येण्याचे योजितो आणि कधी संदेशाच्या माध्यमातून तर कधी हम गया नहीं जिंदा है या अभयवचनातून तुम्हाला आशीर्वचन देतो आणि तुम्हाला काळजीतून मुक्त करतो. देवाचा सहवास, देवाचे आनंदी वचन ज्यांना कुणाला हवे आहेत, प्रिय आहेत, त्यांनी देवावर विश्वास ठेवावा. देव तुम्हाला उंचावण्यासाठी तुमच्या जीवनातून जे काही पटत नाही, त्रासदायक आहे किंवा तुमच्यासाठी क्लेशकारक आहे ते बाहेर काढून टाकण्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरतो. देव तुमची काळजीही घेतो. त्या त्या ठिकाणी तुम्हाला देव उंचावतो आणि तुमच्या प्रगतीच्या दिशा निश्चित करतो. माझ्या प्रिय बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुम्ही जे काही आज मागत आहात तेच मिळण्याची स्थिती मी निर्माण करतो. तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, ज्या दरवाजावर तुम्ही पुढे ठोठावले आहे, पण तुम्हाला कधी तिथून उत्तर आलेले नाही, तर कधी तुम्हाला खूप काही अशा भीतीने ग्रस्त व्हावे लागले आहे किंवा कधीकधी तुमच्यासाठी त्यांनी दरवाजे उघडलेले नाहीत, होकार देखील कळवलेला नाही आणि नकार देखील कळवलेला नाही. पण आता मात्र तुमची परिस्थिती बदलण्यात येत आहे. तुमच्या परिस्थितीत ते सुंदर आणि आकर्षक आनंद प्राप्त होण्याची वेळ आली आहे. जेव्हा तुम्ही आनंदाने भरू पाहता तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकतो, तुम्हाला त्या मोडवर नेतो जिथे तुम्ही तुमच्यासाठी कार्य केले पाहिजे. कधीकधी स्वतःकडे लक्ष पुरवा, स्वतःच्या कार्यांवर लक्ष द्या आणि स्वतःच्या दैनंदिन गरजांकडे सुद्धा लक्ष द्या. कधीकधी तुम्ही ते टाळण्याचा प्रयत्न करता आणि काही दिवसानंतर परत तुमच्या मनात असे विचार येतात की मी मला काहीही घेत नाही किंवा मी माझ्यासाठी काहीही निवडत नाही. तेव्हा तुमच्या मनाला लागणारी खंत ही माझ्यापर्यंत येऊन पोहोचते. तेव्हा आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की कधीकधी स्वतःवर खर्च करा, स्वतःसाठी काही वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्हीही एक या समाजातील दिव्य भाग आहात आणि तुम्ही स्वतःला विसरू नये किंवा तुम्ही स्वतःला चुकीचे मानू नये किंवा स्वतःला कमी लेखू नये, कारण देव तुम्हाला उंचावण्यासाठी जे काही आशीर्वाद प्रदान करतो त्यात तुमची उपस्थिती असणे आवश्यक आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात, मग ते तुमच्या आयुष्यात मिळालेले कधी काही गोष्टी असोत किंवा काही नकारात्मक विचार असोत, ते तिथेच सोडून द्या. आणि देव म्हणतात की मी काही जे तुझ्याकडे पाठवत आहे ते तुझ्यासाठी असलेले आशीर्वाद आहे. बाळा, विश्वास ठेव, सर्व काही बदलत आहे. दुपटीने आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. कधी तुम्ही त्या दरवाजावर ठोठावले आहे, तुमचे केलेले प्रयत्न मी पाहिले आहेत, पण त्यावेळेस तुमच्या ठिकाणी ते काही गोष्टी अपुऱ्या असल्यामुळे तुम्ही ते प्राप्त करू शकला नाहीत किंवा काही गोष्टी आता आधीच तयार केल्या गेल्या आहेत, जसे की तुमचे आशीर्वाद वाढवण्यात येत आहे. तुम्हाला हा संदेशही त्यासाठी देण्यात येत आहे की काही माणसे दुरावलेली आहेत, दूर जाणार आहेत, दूरच बरी आहेत. त्यामुळे तुम्ही आता जे काही आहे ते स्वीकार करावे. रडणे, हसणे हा माणसाचा स्वभाव आहे, कारण तो जेव्हा जेव्हा वेदना होतात तेव्हा रडू येते आणि जेव्हा आनंद होतो तेव्हा हसू येते. मग तुम्हाला जेव्हा जेव्हा काही गोष्टी प्राप्त होतात तेव्हा तुम्ही आनंदाने परिपूर्ण असता. आनंद आणि दुःख याही दोन नाण्याच्या बाजू आहेत. त्याचप्रमाणे जीवनात सत्य आणि असत्य आहे. जर कधीकधी तुम्ही सत्याकडे वळाल तर तुम्हाला काही कठीण वाटू शकते, पण शेवटी सत्यच पुढे येत असते. देव म्हणतात काही रहस्यमयी गोष्टी आहेत ज्या तुमच्या जीवनाशी जुळलेल्या आहेत.
पण तुम्ही त्याचं मान्य करता किंवा नाही करत हे त्यावर अवलंबून नाही, पण ते एक सत्य आहे जे तुमच्यापासून दडवले गेले आहे, जे तुमच्यापासून गुपित ठेवण्यात आलेले आहे. जर तुम्ही ते शोधू पाहत आहात तर काही काळजी करू नका. योग्य वेळेवर त्या गोष्टींचा खुलासा तुमच्याकडे होईल. तुम्हाला ते सर्व काही कळेल आणि तुम्ही दुरावलेली ती नाती पुन्हा जवळ प्राप्त कराल. कधीकधी काही लोक ताणतणाव निर्माण करण्यासाठी किंवा काही अशा गोष्टी निर्माण करण्यासाठी तुमच्यापर्यंत येतात, तुमचे नातेही बनतात किंवा तुमच्याशी नाते जोडण्याचा प्रयत्नही करतात. पण खरंच ते तुमच्यावर भरभरून प्रेम करतात का, किंवा तुम्हाला वेळ देतात का, किंवा तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तुमच्यासोबत असतात का? याचे प्रश्नाचे उत्तर हे तुमच्याचकडे आहे. देव म्हणतात, बाळा तू भाग्यवान आहेस, म्हणूनच आज हा स्वामींचा दिव्य संदेश तुझ्या पुढे आला आहे. तुझी निवड करून मी तुला हा संदेश देत आहे. काही बदल घडणार आहेत जे तुमच्यासोबत घडणार आहेत. मग त्या बदलांसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्हाला धैर्याने पूर्ण केल्या जात आहे. नशिबाने जे काही हरवलेलं आहे असं तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप काही त्रास सहन करूनही काही गोष्टी आजही अप्राप्त आहेत, पण देवाजवळ न्याय आहे. देव तुमच्यासोबत न्याय करणार आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहे. काहीही हरवलं आहे अशा काळजीत राहू नकोस, कारण तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश अजूनही तुझ्यापासून दूर नाही. तर हा पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुम्ही जे काही हरवले आहे, जे काही अप्राप्त आहे, जे काही अशक्य आहे असे वाटत असताना दैवी कृपा, आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने पाठवून तुम्हाला उंचावल्या जात आहे. देव तुमचे संकट दूर करून तुम्हाला हरण्यापासून आता प्रेरणादायी संदेश देऊन आशीर्वादासह उंचावणार आहेत. जर तुम्ही तयार असाल तर होय, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. जीवनात आलेल्या प्रत्येक अडचणींवर उत्तर आहे संयम आणि श्रद्धा. जो कोणी संयम आणि श्रद्धा ठेवतो, भगवंतावर विश्वास आणि श्रद्धा ठेवतो, त्याच्यावर मनापासून प्रेम करणारा देव त्याच्या जवळपास आहे. जर तू तुझ्या वाट्याला दुःख आले आहे ते कसे दूर करायचे याचा प्रयत्न करत आहेस तर मी नक्कीच तुझ्यासोबत आहे. बाळा, काळजीतून तुला बाहेर काढणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकत असशील तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार घडतील. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्हाला असे वाटते की तुमचे हे त्रास कधीच संपणार नाही, तुमच्या वाट्याला आलेले हे दुःख कधीच तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे, पण ही परिस्थिती बदलणार आहे असे कधी तुम्ही विचार केले आहे का की हे सर्व काही त्रास संपून जाणार आणि तुम्ही आनंदात असणार आणि तुमच्या जीवनात प्रगतिशील मार्गावर असणार? जर तुम्ही हे चांगले विचार केले असतील तर आताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
मला तुमची मदत करायची आहे, ती योग्य वेळ तुमच्यापर्यंत येईल. बाळा, आजपासून तुझ्या मनावर शुभ परिणाम होणार आहेत, कारण स्वामी आता या क्षणाला तुझ्या हृदयात काही कुजबूज करणार आहेत. ती तू ऐकावी आणि त्याप्रमाणे पुढील निर्णय घ्यावेत, कारण ते निर्णय तुझ्यासाठी असतील. माझा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण सुरू होत आहेत. बाळा, काळजी करू नकोस. मी प्रत्येक गोष्टीसाठी तुला निवडतो, कारण त्या प्रत्येक गोष्टी तुझ्यासाठी आहेत. तो आनंद, ती भरभराट, ते खूप काही संयोग आणि खूप काही संधी, त्यासाठी मी तुझी निवड करतो. बाळा, तू जिथे हताश झाला आहेस तिथे मीच तुझं स्वप्न पूर्ण करणार आहे. तुला उंचावण्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. तुमच्या आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो आणि तुमच्या ज्या रिकाम्या जागा आहेत त्या मी आनंदाने भरतो. देव म्हणतात, बाळा, कधीकधी पैशालाही इतके मोठे स्थान देऊ नका तितके आशीर्वादांना द्या, कारण आशीर्वादांमुळे तुमच्या आयुष्यात जे काही अशक्य आहे ते देखील शक्य होते. कधी काही गोष्टी पैशाने शक्य होत नाहीत तर त्या आशीर्वादाने शक्य होतात. म्हणून निरंतर ध्यास करा तो आशीर्वादांचा, चांगले कर्म करा ते आशीर्वादांसाठी. देव म्हणतात, बाळा, पुढील काही क्षण डोळे मीट बरं आणि विचार कर की तू जे काही स्वप्न रेखांकित करत आहेस ते पूर्ण होणारा आशीर्वाद मी तुला सतत देत आहे आणि तुझं ते स्वप्न साकार रूप घेत आहे. अगदी या क्षणाला तुम्ही जे काही स्वप्न पाहत आहात त्यात तुम्ही रममान आहात. ते तुम्हाला एका उंचीपर्यंत नेत आहे. तुमच्या इच्छापूर्तीचा आजचा दिवस, आजचे क्षण आहेत आणि या क्षणातच ते तुमचं स्वप्न पूर्ण केल्या जात आहे. त्यातील आनंद तुम्हाला मिळत आहे. जे काही तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण होताना तुम्ही पाहत आहात. ज्या क्षणाची तू वाट पाहत आहेस तो क्षण तुझ्या पुढे आहे, तो उमटलेला आहे आणि तुझे स्वप्न साकार रूप घेत आहे. हा किती विलक्षण क्षण असेल ज्यात तुझे स्वप्न पूर्ण होत असेल. तू केलेली देवाची प्रार्थना स्वीकार करण्यात आली असेल आणि तुझे हे स्वप्न पूर्ण होताना तू पाहत असशील. याचा अनुभव कर. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, कारण तू योग्य मार्गावर पुढे जाऊ इच्छितो. बाळा, या क्षणाला आनंदी हो, उत्साही हो आणि हे काही जे स्वप्न साकार होण्याचं कल्पनापूर्वक तू अवलोकन केलं आहेस तेच आता तुला प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. काही काळच जाईल आणि तुझे ते स्वप्न पूर्ण होईल. बाळा, तू केलेली प्रार्थना स्वीकार झाली आहे, ती व्यर्थ गेलेली नाही किंवा मी तुझ्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही. तुझ्या प्रश्नाचं उत्तरही तुला या संदेशातून मी दिलेलं आहे.
कधीकधी तुमच्या वाट्याला काही त्रास आले, काही दुःख आले की तुम्ही लवकरच हार मानता. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की हार मानू नका, दुःख वाटून घेऊ नका, त्रास करून घेऊ नका, एकांतात राहू नका. स्वतःला मोकळे करा त्या रागापासून, द्वेषापासून आणि चिडचिडीपासून. जर तुम्हाला दूर राहायचे आहे तर तुमच्यासाठी एक अनुभव तयार केला जात आहे. देव तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करतो. देव म्हणतात, बाळा, तुझी आशा पूर्ण केल्या जाणार आहे. तू पाहिलेले सुंदर स्वप्न आता आकार घेत आहे. दूरवर माझे कार्य जेव्हा सुरू होते तेव्हा तुमच्यासाठी दिव्य अनुभव, दिव्य आशीर्वाद प्रकाशाने परिपूर्ण केला जातो. तुम्ही जेव्हा अलगद त्या तुमच्या स्वप्नाला हात लावू पाहता, तिथे पोहोचू पाहता, तेव्हा ते तुम्हाला प्रत्यक्षात दिसून येईल. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहावा, कारण देव तुम्हाला उंचावतात. देव तुम्हाला त्या योग्य ठिकाणी नेतात जिथे तुमच्यासाठी आनंदी आनंद आहे. प्रगतीचे द्वार तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. त्या प्रगतीच्या द्वारावर तुम्ही पूर्वीही ठोठावले होते, पण काही अडचणींमुळे किंवा तुमच्या कमी विश्वासामुळे, कमी प्रयत्नांमुळे तुम्ही तिथे पोहोचू शकला नाहीत. पण आता मात्र देव तुम्हाला हात धरून तिथे नेऊ इच्छितात. जर तुम्ही तिथे पोहोचू पाहत असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे, माझ्यासाठी ते निरंतर द्वार उघडे ठेवा, मी त्यात प्रवेश करू इच्छितो, असे टाईप करा. एक दिव्य अद्भुत शक्ती तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचा अनुभव तुम्हाला येईल. देव म्हणतात, बाळा, हा काही योगायोग नाही किंवा चुकून तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला नाही, तर हा माझा आशीर्वादित संदेश आहे. तो माझ्या बाळापर्यंत पोहोचावा, त्याला त्याचे उत्तर मिळावे, त्याची प्रार्थना स्वीकार व्हावी आणि त्याच्यासाठी त्याचे स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद त्याला देण्यात यावे, यासाठीच या संदेशाची योजना आहे. बाळा, ही योजना तुझ्यापर्यंत पोहोचावी, तू हे ऐकावे आणि तुझ्या आयुष्यात सुखद चमत्कारांचा अनुभव तू करावा, यासाठीच या संदेशाची योजना तुझ्यासाठी करण्यात आली आहे. बाळा, मी तुला कधीही एकटे पडू देत नाही किंवा तुला संघर्षातही एकटे ठेवत नाही. तुझ्यासाठी त्या योजना करतो ज्यामुळे तुझा संघर्ष दूर होतो, तू उंचावतो, तू भरारी घेण्यासाठी तयार होतो. बाळा, आजपासून, या क्षणापासून स्वतःच्या स्वप्नांना महत्त्व दे, स्वतःलाही महत्त्व दे, कारण ती लवकरच पूर्ण केल्या जाणार आहे. कारण तुझ्या स्वप्नांचा ताबा आता स्वामींनी घेतला आहे. स्वामींचे चमत्कार अनुभव तू आता करणार आहेस. बाळा, माझी मदत कुठल्याही क्षणी चमत्कारांच्या रूपात तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जाणार आहे. आता दुःख तुझ्या वाट्याला सोडून निघून जातील, कारण तुझ्या वाट्याला आता सुख येणार आहे.
विश्वास ठेव की देव जिथे येतात तिथे सुख, आनंद, पराक्रम, उत्साह निर्माण केला जातो आणि तेच सर्व काही तुला दिल्या जाणार आहे. तुझा पराक्रम वाढेल आणि तू ते सर्व काही करू शकशील जे आजपर्यंत तुझ्यासाठी अशक्य गोष्टी होत्या. होय बाळा, तुझे जीवन शक्यतेने भरल्या जात आहे. तुझा आनंद अधिक वाढवण्यासाठी देवाने तुला आशीर्वादित बाळ घोषित केले आहे. तू जर संयमाने शांतीपूर्वक हा संदेश ऐकत असशील तर या संदेशाचा अर्थ तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा देणे आहे. तुझी सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देवाने हा पवित्र संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. ज्या क्षणाला तू हे ऐकत असशील तेव्हा देवाचे कार्य दूरवर तुझ्यासाठी कुठेतरी सुरू असेल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर आहे तर आताच होय, माझा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्तीचे चमत्कार अनुभवण्यासाठी स्वामींची शक्ती महान आहे, माझ्या देवाचे कार्य महान आहे असे टाईप करायला विसरू नका. कधी तुम्हाला शांततेचा एकांत प्राप्त होत असेल तेव्हा तेव्हा देवाचे नामस्मरण एकचित्ताने करा. श्री स्वामी समर्थ हा पवित्र मंत्र मनात जप करत राहा. तुम्हाला जे काही स्वामींना सांगायचे आहे ते प्रार्थनापूर्वक सांगा, कारण प्रार्थना देव ऐकतात आणि त्याचे उत्तरही देतात. जर तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकले आहे तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर आणि तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात आलेली आहे. होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. तुमचे जीवन स्थिर, आनंदयुक्त आणि भरभराटीने, आरोग्याने परिपूर्ण स्वामी माऊली करोत. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्हाला शेअर करावासा वाटत असेल तर नक्कीच तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यासाठी अभेद्य कवच निर्माण करत असतील त्यासाठी नामस्मरण करा, कारण नामस्मरणामुळे तुमच्या अवतीभोवती अभेद्य कवच निर्माण होऊ लागते. याचा अनुभव तुम्ही कराल. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाची पवित्र ऊर्जा तुमच्या आजूबाजूला राहील, त्यामुळे नकारात्मकता तुमच्या जवळही येणार नाही आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला मिळत जाईल, जे सकारात्मक असेल, जे तुम्हाला पुढे नेणारे असेल. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे म्हणून सकारात्मक विचार करून सकारात्मक विचार ठेवा. कुणाबद्दलही वाईट विचार मनातही आणू नका. कोण काय कर्म करतं ते चुकीचे त्याच्याकडे आणि आपले आपल्याकडे असे राहा. जेव्हा तुम्ही चांगलेच विचार कराल तेव्हा चांगलेच लोकही तुमच्या वाट्याला येऊ लागतील. ज्याप्रमाणे हा दिव्य संदेश परमेश्वराने तुमच्याकडे पाठवला आहे तेव्हाच तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जेचे निर्माण झाले आहे. तेव्हा ही सकारात्मक ऊर्जा स्वीकार करा, ग्रहण करा, कारण स्वामींनी तुमच्यासाठी हा दिव्य आशीर्वाद पाठवला आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.